नमस्कार. Screen time with Mukta मध्ये मी Mukta Chaitanya तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आजचा विषय अतिशय इंटरेस्टिंग आहे. फेसबुकवर आपण गेलो की फेसबुक आपल्याला काय सांगतं? राईट समथिंग here, इथं काहीतरी लिहा. किंवा कुठल्याही सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती तुम्ही गेलात तर तिथे तुमच्या भावना आणि विचार मांडणं अपेक्षित असतं. खरं तर ही सगळी माध्यमं त्याच्यावरतीच चालतात. म्हणजे विचार करा हं, उद्या समजा आपण असं ठरवलं की मी माझ्या मनात जे काही सुरू आहे, मला जे काही म्हणायचं आहे ते कुठल्याही सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती मांडणार नाही, तर काय होईल? जस्ट एक वाईल्ड थॉट म्हणून. खरं तर सोशल मीडियाचे अनेक फायदे आहेत. मला स्वतःला अभ्यास करताना जो सगळ्यात मोठा फायदा दिसतो तो म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा. मला जे काही म्हणायचं आहे, मला जे काही माझे विचार मांडायचे आहेत, माझ्या भावना मांडायच्या आहेत, मला काहीतरी सतत म्हणायचं असेल तर ते मी या माध्यमात म्हणू शकते. मग तिथे माझी निर्मिती चांगली आहे का वाईट आहे हे तिथे वावरणारे युजर्सच ठरवतात. कोणीतरी तिसरी यंत्रणा फुटपट्टी घेऊन माझ्या क्रिएटिव्हिटीला तोलत नाही आणि ही मला सगळ्यात मोठी स्ट्रेंथ वाटते. पण हे स्वातंत्र्य जेव्हा तुमच्या हातात बारा महिने चोवीस तास असतं तेव्हा ही जशी एक मोठी क्रांती आहे, तसंच याचे काही थोडेसे धोके किंवा तोटेही असू शकतात. अनेकदा आपल्याही नकळत या प्लॅटफॉर्म्सवरती वावरताना आपण आपल्या भावना क्षणाक्षणाला व्यक्त करत असतो, सतत विचार मांडत असतो, काहीतरी म्हणत असतो. आपल्याला नॉर्मली हे सगळं खूप छान वाटतं, आवडतंही की मला पटकन काहीतरी सुचलं, मी ते मांडलं, मला एखाद्या पोस्टवरती लगेच काहीतरी कमेंट करायचे, लगेच मी ती केली, हे खूप मस्त वाटतं. पण हे सगळं जेव्हा आपण घाईघाईनी आणि पुन्हा पुन्हा मांडायला सुरुवात करतो तेव्हा ह्या सगळ्याचे कुठेतरी आपल्या भावनिकतेवरती, मानसिकतेवरती परिणाम व्हायला लागतात. म्हणूनच सोशल मीडियावरती वावरताना किंवा इंटरनेटवरती गेल्यानंतर तिथल्या वावराचे, तिथले तिथले जी काही आपण इमोशनल इन्व्हेस्टमेंट करतो त्या सगळ्याचे आपल्यावरती काय परिणाम होत असतात हे समजून घेणं खूप आवश्यक आहे. आपल्या भावनांचं सोशल मीडियावरती गेल्यानंतर गेमिंग करताना किंवा इव्हन पॉर्न साईट्स बघताना सुद्धा एकूणच व्हर्च्युअल जगामध्ये नेमकं काय होतं हे सगळं नीट समजावून घेतलं पाहिजे. म्हणूनच आज आपल्याबरोबर गप्पा मारायला आल्या आहेत प्रसिद्ध समुपदेशक गौरी जानवेकर. हाय गौरी, तुझं खूप खूप स्वागत.
हाय.
आणि अर्थातच पहिला आणि अतिशय महत्वाचा प्रश्न की social media
Sample complete. Ready to continue?